फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण WRD म्हणजेच जलसंपदा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे, तर त्याचीच माहिती आपण पाहूयात की निकाल कुठं पाहायचा, कसा पाहायचा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तर या ठिकाणी पहा, आज म्हणजे 7 जून 2024 रोजी हा निकाल जाहीर झालेला आहे आणि ज्या वेबसाईटवरून तुम्हाला निकाल पाहायचा आहे त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला Vitthal Joshi हे टेलिग्राम चॅनल आहे माझं, त्या Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहता, जलसंपदा विभागातील गट ब, गट क सरळ सेवा भरती सन 2023 जाहीर प्रसिद्धीपत्रक. आणि यांनी निकाल म्हणजे काय, तर डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्या विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे त्यांच्या निवड याद्याच लावलेल्या आहेत. तर जलसंपदा विभागातील गट ब अ राजपत्रित व गट क सरळ सेवा भरतीसाठी विविध 14 संवर्गाच्या परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत. सदर पदांसाठीची ऑनलाईन परीक्षा दिनांक 27/12/2023 ते 29/12/2023 आणि 31/12/2023 व 1/1/2024 व 2/1/2024 रोजी संपन्न झालेली आहे. उमेदवारांची मार्कवाईज मेरिट लिस्ट शासनाच्या ते जे संकेतस्थळ दिलेलं आहे त्या संकेतस्थळावर 3 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याच वेबसाईटवर तुम्हाला निकालसुद्धा पाहायला मिळेल. त्याची लिंक मी तुम्हाला Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. पुढे पहा, सर्व संवर्गाच्या निम्नश्रेणी लघुलेखक पदाच्या वगळून कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवारांची list of candidate for document verification यादी शासनाच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. शासन पत्र क्रमांक 7/6/2024नुसार ठाणे परिमंडळ व नाशिक परिमंडळ वगळून कागदपत्रे पडताळणी यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे काय, तर ठाणे परिमंडळ आणि नाशिक परिमंडळामधील कागदपत्र पडताळणीची जी यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, पण बाकी परिमंडळाच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि त्या सर्व याद्या तुम्हाला कुठे मिळतील, तर ही जी वेबसाईट आहे याच वेबसाईटवर मिळणार आहे. पुढे पहा, सदर यादीमधील नमूद उमेदवारांना गुणवत्ता व नमूद आरक्षणानुसार प्राथमिक स्तरावर पात्र किंवा अपात्र अजमावण्यासाठी केवळ कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात येत आहे. उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी किंवा तपासणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणानुसार उपलब्ध पदानुसार सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक अंतिम निवडसूची तयार करण्यात येईल. कागदपत्र पडताळणी यादीमध्ये उमेदवारांचे नाव समाविष्ट झाले असले म्हणजे अंतिम निवडसूची किंवा प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट झाला असे नाही, याबाबत उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे काय, तर यादीमध्ये ज्या उमेदवारांचं नाव आलं आहे म्हणजे त्यांची निवडच झाली असं नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट जर क्लिअर असतील तर आणि तरच त्यांची निवड होईल. पुढे पहा, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची कागदपत्र पडताळणी यादी माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद यांच्या याचिका तसेच सहाय्यक आरेखक यांची कागदपत्र पडताळणी यादी माननीय उच्च न्यायालय मुंबई रिट पिटिशन यांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येत आहे. याचा अर्थ काय, तर मॅटमध्ये कोणतरी ह्या याचिका दाखल केलेल्या आहेत, मग त्या याचिकेच्या अधीन राहून ही निवड सूची जाहीर केली. याचा अर्थ त्या याचिकेवर जो काही माननीय न्यायालयाचा निर्णय येईल तो निर्णय मानणं बंधनकारक असेल. म्हणजे याच्यामध्ये बदलही होऊ शकतो, याद्या रद्दही होऊ शकतात किंवा आहे तशाच कंटिन्यूसुद्धा त्या राहू शकतात. ते न्यायालयावर पूर्णपणे डिपेंड आहे. न्यायालय जो काही निर्णय देईल तो त्यांना मान्य करावा लागेल. हे जे पदं सांगितले त्या पदांचा दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांचा. पुढे पहा, उमेदवारांनी ज्या परिमंडळासाठी अर्ज केलेला आहे त्या परिमंडळाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी नमूद केलेल्या पत्त्यावर कागदपत्र पडताळणी होणार आहे. तरी आपला कागदपत्र पडताळणी अनुक्रमांक व आपणास कागदपत्र पडताळणीसाठीचे ठिकाण पाहून नमूद तारखेस व नमूद ठिकाणी उपस्थित राहण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावी. हे सर्व त्या वेबसाईटवर त्यांनी दिले. सदर उमेदवारांनी त्यांचे पदानुसार या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली तपासणी सूची भरून त्यांचे संबंधित मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित 2 प्रतीसह उपस्थित राहावायचे आहे. म्हणजे झेरॉक्सच्या 2 प्रतीसह त्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याच्यानंतर सदर पडताळणीस गैरहजर राहिलेल्या अथवा कागदपत्रांची पूर्तता न केलेल्या उमेदवारास कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे जी तारीख आहे त्या तारखेलाच तुम्हाला जायचं आहे, तारीख वाढवून दिली जाणार नाही. भविष्यात याबाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही. ज्या उमेदवारांनी एका संवर्गापेक्षा अधिक संवर्गासाठी वेगवेगळ्या परिमंडळात अर्ज केलेला आहे व एकापेक्षा अधिक पदांच्या कागदपत्र पडताळणी यादीमध्ये उमेदवाराचा समावेश असेल व कागदपत्र पडताळणीची दिनांक व वेळ एकच असल्यास अशा परिस्थितीत उमेदवारांनी संबंधित परिमंडळांना ईमेलद्वारे दिनांक 18/6/2024 कळवावे. पडताळणीसाठी नवीन दिनांक व वेळ उपलब्ध करून देण्यात यावा. पुढे पहा, अत्यंत अपरिहार्य कारणास्तव एखादा उमेदवार उपस्थित राहता आले नाही व तसे उमेदवारांनी ईमेलद्वारे दिनांक 18/6/2024 पूर्वसूचना दिल्यास त्याबाबतची सत्यता समन्वय समिती पडताळून पाहिल व त्या उमेदवाराबाबत निर्णय घेण्यात येईल. याबाबतची पूर्वसूचना त्या त्या परिमंडळाच्या नमूद ईमेलवर पाठवण्यात आली यावी. म्हणजे प्रत्येक परिमंडळाचा वेगवेगळा ईमेल आहे, त्यावर तुम्ही सूचना पाठवू शकता. जलसंपदा विभागातील गट ब गट क सरळ सेवा भरतीबाबत यापुढील इतर आवश्यक सूचना ही जी वेबसाईट त्यांनी दिलेली आहे wrd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांशी कोणतेही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून वरील संकेतस्थळावर संपर्क साधण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. म्हणजे ज्यांचं निवड यादीमध्ये नाव आहे त्यांनी रोज ही वेबसाईट चेक करा आणि इथेच तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तसंच ही PDF तुम्हाला Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. धन्यवाद.